नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, थकीत पेन्शन देण्याचे निर्देश, पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. तर जीवन प्रमाणपत्र सादर न केल्याने पेन्शन थांबवणे हे कायदा विरोधी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. न्यायालयाचा नुकताच एक महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे आणि या निर्णयामुळे सर्व पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. निर्णयानुसार आता कोणत्याही पेन्शनधारकांची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत थांबवता येणार नसल्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहे. एका याचिकेनुसार कर्मचाऱ्याने जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर न केल्याने थकलेली दोन वर्षाची पेन्शन सहा टक्के व्याजासह कर्मचाऱ्याला देण्याचे आदेश न्यायालयाने नुकतेच वरिष्ठ लेखापाल अधिकाऱ्याला दिले आहेत. याचिकाकर्त्याची याचिका मंजूर करताना उच्च न्यायालयाने हा मोठा एक दिलासादायक आदेश दिलेला आहे. जानेवारी दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळात थकीत पेन्शन दोन महिन्यात याचिकाकर्त्याला द्यावी आणि त्यावर सहा टक्के व्याजही देण्याचे आदेशात म्हटले आहे. दोन महिन्यात ही रक्कम न दिल्यास अधिक व्याज देण्याचे निर्देश आम्ही देऊ अशी सक्त ताकीदही न्यायालयाने कार्यालयाला दिलेली आहे. याचिकाकर्त्यानुसार हयात प्रमाणपत्र सादर न केल्याने जानेवारी दोन हजार एकवीसपासून पेन्शन रोखली गेली होती. त्यांनी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांची पेन्शन जानेवारी दोन हजार तेवीस नंतर पुन्हा सुरू करण्यात आली. प्रमाणपत्र सादर न झाल्याने दोन वर्षाची पेन्शन रोखणे तर्कहीन आहे असे न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटलेले आहे. कोरोना काळात याचिकाकर्त्याला जिवंत असल्याचे प्रमाणपत्र सादर करता आले नाही, त्यामुळे त्याची पेन्शन रोखण्यात आली होती. थकीत पेन्शनसाठी त्यांनी न्यायालयाचे दार ठोठावले होते. उच्च न्यायालयाने निर्णय देत पेन्शनधारकांची पेन्शन कोणत्याही परिस्थितीत रोखता येणार नसल्याचा निर्णय दिलेला आहे. तसेच इतर पेन्शनधारकांना हा निर्णय लागू असणार असल्याचेही न्यायालयाने आदेशात म्हटलेले आहे.